नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कर्मवीर विद्यालय आढले बुद्रुक वाळवा शिक्षण संस्थेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
माननीय कै खासदार SD Patil तथा काका यांच्या जयंतीनिमित्त बलिदानाचे देखावे सादर करण्यात आले. कर्मवीर विद्यालय आढले बुद्रुक येथे वाळवा शिक्षण संस्थेचे संस्थापक स्व खासदार SD Patil तथा काका व सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त थोर क्रांतिकारांच्या कार्याचा जागर करत प्रभात फेरी काढून भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव व सुभाषचंद्र बोस यांना मनोभावे अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी थोर क्रांतिकारकांचे वेश प्रदान करून विद्यालयातील कविवर्य विठ्ठल सर यांनी सुभाषचंद्र बोस यांचा वेश परिधान करून सामाजिक एकता व अखंडता जपत देशभक्तीचे दर्शन घडवत इन्कलाब जिंदाबाद, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, जय हिंदचा नारा देत घोषणा देत विद्यार्थ्यांच्या मनात खरी देशभक्ती रुजवली. इतिहास अभ्यासाशिवाय इतिहास घडणार नाही, यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहूया, देशहिताचे पवित्र कार्य करूया हा संदेश दिला. यावेळी विविध गुणांचे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुल्ला सलमा, शिक्षक मनोज पवार, हसन शिकलगार, मुकुंद वाघमारे, कुलकर्णी मॅडम, आढले बुद्रुकच्या सरपंच सुवर्णा घोटकुले, उद्योजक रवी घोटकुले, महादू घोटकुले, नारायण घोटकुले, खंडू घोटकुले, रामभाऊ घोटकुले, बाळू खैरे, अशोक कदम, सदस्य साधू वाघमारे, तनय वाघमारे, उपसरपंच नितीन साळुंके, अनुराधा वाघमारे, सदस्य संतोष कदम व ग्रामस्थ उपस्थित होते. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.